अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धाराशिव शहरातील मुख्य भागातील ज्योती क्रांती मल्टीस्टेट बँकेवर पाचच्या सुमारास सशस्त्र दरोडा पडला. दरोडेखोरांनी कर्मचाऱ्यांना बांधून ठेवत दरोडा घातला. सोन्यासह सुमारे दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल दरोडेखोरांनी लंपास केला. या सर्व घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. बंदूक आणि चाकूचा धाक दाखवून दरोडा घाल घातला गेल्याचे घेत गेल्याने खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दरोडेखोरांचा तपास सुरू केलाय. सीसीटीव्हीमध्ये चार आरोपी दरोडेखोर जाताना कैद झालेत. जिल्हा स्टेडियमच्या जवळ असलेल्या सुनील प्लाझामधील Jyoti Kranti cooperative credit society limited ही बँक दिवसाढवळ्या लुटण्यात आली. घटना घडताच बँक कर्मचाऱ्यांनी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्याशी संपर्क साधून सदर घट घडलेली घटना सांगितली. त्यानंतर पोलीस तिथं आले.